एक अकेला राम तिलक की करो तैयारी. एक अकेला, एक अकेला, देश का नेता कैसा हो? देश का नेता कैसा हो?
मातरम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. अरे जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, अरे जय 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 शिवाजी, जय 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 जय. भारत माता की. आजचा हा कार्यक्रम.
पार पाडण्यासाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मेहनत घेतली त्या सर्व कार्यकर्त्यांची या ठिकाणी मनापासून आम्ही आभार मानतो. हे सर्व कार्यकर्ते दर 2 दिवसापासून या ठिकाणी झटतायत, प्रत्येक गोष्ट या ठिकाणी यावी यासाठी काम करतायत. आपले खरोखर मनापासून आभार. आणि हा आजचा हा या ठिकाणचा जो कार्यक्रम आहे हा या ठिकाणी संपलेला आहे. मोदीजींनी, हा नरेंद्र मोदीजींनी आपल्या सर्वांचे आभार मानलेले आहेत. देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आज हा जल्लोषाचा कार्यक्रम सुरू आहे आणि त्या सर्वांचे आभार आपल्या आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी मानलेले आहेत. त्याच्यानंतर आज 8 वाजता इंडिया पाकिस्तानची मॅच आहे. आम्ही देवाला प्रार्थना करतो की त्या मॅच मध्ये सुद्धा आपली इंडिया जिंकावी. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.